नमस्कार मॅडम.
नमस्कार सर.
निलेश सर बोलताय.
हां, बोला सर.
राज्य लेवलला आदरणीय Tukarambaba आणि माननीय mantrigogawalesaheb साहेबांच्या मेहनतीने जे प्रशिक्षणार्थ्यांना यश भेटलंय 5 महिन्याच्या कालावधीच्या वाढीचा, त्याबद्दल आपलं काय मत आहे मॅडम?
सर, तुकाराम बाबांनी आपल्यासाठी इतकी मेहनत केली.
हं,
ते परीक्षार्थी नसून त्यांनी आपल्यासाठी इतकी मेहनत घेतली. ते पायी चालून गेले आपल्यासाठी.
बरोबर.
म्हणून आपण त्यांच्या पाठीशी उभं राहावं असं मला वाटतं आणि त्यांनी जे प्रयत्न केले आहे ते खूप चांगले आहे.
हं,
5 महिने जरी वाढले तरी आपल्यासाठी ते खूप चांगले आहे आणि असे त्यांनी आपल्यासाठी योगदान देत राहावं पुढे असं मला वाटतं.
बरोबर. हं, बरोबर. कारण की जे स्वतः प्रशिक्षणार्थींसाठी ते देहू ते मुंबईसाठी पायदिंडी त्यांनी काढली. ते प्रशिक्षणार्थी नाही का, प्रशिक्षणार्थींना न्याय भेटायला पाहिजे म्हणून.
हो ना, हो ना.
आपल्यासाठी खूप मेहनत केली त्यांनी. त्याचा मनपूर्वक आभार व्यक्तच करायला पाहिजे खरं तर.
हां, त्यांच्यासाठी आपण जितकं बोललो ना तितकं कमीच आहे सर. काय कर
बरोबर. तेच 5 महिन्याचे ते का असेना पण कालावधी ते वाढला मॅडम, नाही का?
हां ना, 5 महिने जाऊ द्या सर, ते पैसे म्हणजे इतके महत्त्वाचे आहे ना.
हं,
आता आमच्या घरी दवाखान्याचा प्रॉब्लेम आहे. आता तेच मला खूप कामात येत आहे. म्हणून त्यांनी इतके 5 महिने वाढवले ना, हे माझ्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
हं. बरोबर. म्हणजे हे जे प्रशिक्षणातून आपल्याला जो मानधन भेटत होतं, ते आपण कुठेतरी फॅमिलीचा कमवलं योग्य त्या ठिकाणी वापर करत होतो, नाही का मॅडम?
ते ना.
आणि अजून आपल्याला 5 महिन्याची संधी भेटली, आपल्या परत आपण त्या शाळेवर जाणार, त्या विद्यार्थ्यांना भेटणार, खूप मोठी गोष्ट आहे.
मग ते किती नाराज झालेले होते आपण जेव्हा निघून आलो तेव्हा. आता जर त्यांना आपण दिसणार खुश, किती खुश होणार ते.
मग काय? मग हे सगळं होतंय बाबांमुळे, नाही का?
हां.
आणि
त्यांच्या सदैव आपल्या पाठीशी राहील. त्यांचं जे ते योगदान देत आहे आपल्यासाठी, मग आपण त्यांना कधीच विसरू नाही शकणार. कारण त्यांनी ऐन टायमाला आपल्याला किती मदत केली हे खूप महत्त्वाचे आहे.
बरोबर. आणि यापुढे बाबांना समर्थन द्यायला पाहिजे आणि यापुढेही बाबांनी आपल्या कार्यासोबत सोबतीला राहायला पाहिजे, नाही का?
हां, राहायला पाहिजे. आणि आपण पण त्यांना तसा पाठीशी आपण उभं राहायला पाहिजे त्यांच्या.
5 सहकार्य. बरं.
आपण जेव्हा एकत्र जाऊन त्यांना हे पाठिंबा देणार नाही तोपर्यंत ते एकटे काय करू शकणार. म्हणून आपल्यासाठी त्यांनी इतकं सगळं केलं ना, त्याचा मला खूप अभिमान वाटत आहे.
बरोबर.
आणि त्यांना मी कधीच विसरू नाही शकणार.
बरोबर.
कारण मी मोबाईलवर तेच पाहते YouTubeला वगैरे, तरी असं कोणीच पुढे जाऊ शकत नाही बुवा त्यांच्यासारखं असं.
हं. तेच ना, तेच ना. म्हणजे खूप मेहनत घेतली. असा शब्द दिला त्या दिवशी आपला कार्यकाळ वाढला.
हम्म.
आणि तसं तसं मंत्र्यांसोबत संपर्क साधून बाबांनी खूप प्रयत्न केले आणि तेव्हा जेवढं त्या प्रयत्नांशी जेवढं आभार व्यक्त करावं किंवा जेवढं हे करावं तेवढं कमी आहे, नाही का?
हा ना. आणि असं सांगता की बुवा लाडकी बहीण योजना चालू राहील असं.
हं, हं,
पण ज्या लाडकी बहिणींना तुम्ही पैसे देताय त्यांच्याच घरात एखादला लाडका भाऊ आहे, लाडकी बहीण आहे, त्यांच्याच मुलगा मुलगी आहे, त्यांना तेच पैसे कामात येणार आहे की नाही?
हं. बरोबर. बरोबर. तेच ना, तेच ना.
तुम्ही ते नका देऊ आणि यांना द्या 10,000, म्हणजे हे घरबार सगळे चालवू शकतील असं.
अ, बरोबर.
हम्म.
खूप मेहनत आहे आणि म्हणजे जे शासकीय जे योजना आहे सगळ्या प्रशिक्षणार्थींसाठी योग्यच आहे समजा. पण आपल्यासाठी जे प्रशिक्षणार्थींसाठी ही योजना होती, मुख्यमंत्री युवा काले prashikshan योजना, ती कुठेतरी 6 महिने प्रशिक्षणापुरती होती, पण त्याचा कालावधी वाढला.
हम्म.
त्याच्यानंतर अजून या कालावधी वाढल्यानंतर प्रशिक्षणार्थींना खूप लाभ होणार आहे पुढे जाऊन, नाही का?
हा ना. आणि आपलं मान कसं खाली झालेली बुवा, 6 महिने झाले यांचे, मग लोक बोलत होते काहीतरी असं, मग परत आपली मान वरती आली, म्हणजे त्यांच्यामुळेच जे बाबांनी केलं त्यांच्यामुळेच हे सगळं झालं ना.
हां. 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 हां, प्रशिक्षणार्थ्यांचे मान वरती बाबांमुळे झाले, नाही का मॅडम?
हम्म.
हं. म्हणून मॅडम मी फोन केलेला की आपण जे बाबा जे आपल्यासाठी लढत आहे राज्य लेवलला, तर त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया असणार? पण तुम्ही छान असं व्यक्तित्व केलं बाबांबद्दल आणि छान आता शब्दवाणी केली.
मी शेवटचं एक गोष्ट सांगू इच्छिते की आम्हाला बाबांनी महिला दिवसानिमित्ताने एक एवढं मोठं गिफ्ट दिलं आहे की त्यांनी जे कालावधी वाढवून दिला तो आज 8 मार्च आहे, म्हणून आम्हाला त्या निमित्ताने हे एक अनमोल असं गिफ्ट भेटलं आहे असं म्हणा.
हां, सांगा सांगा मॅडम. हं, हं, हं. mahiladivas आहे काय?
हा, महिला दिवसानिमित्ताने.
बरोबर.
हम्म.
हे म्हणजे सगळ्या महाराष्ट्राच्या युथ.
सगळ्या महाराष्ट्राच्या युवतींसाठी आहे सर हे.
आहे काय?
फक्त युवा प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांसाठी नाही, तर सगळ्या महाराष्ट्रातल्या युवतींसाठी हे बाबांनी एक चांगल्या प्रकारचे गिफ्ट म्हणून आम्हाला मिळवून दिलं आहे.
हं, हं. mahiladivas निमित्त काय?
हा, mahiladivas निमित्ताने.
छान व्यक्तित्व केलं मॅडम की mahiladivas असताना पण हे गिफ्ट भेटलं असं झालेलं आहे, नाही का?
हा, अनमोल जसं बाबांच्या प्राधान्य भेटलं.
हं, हां, बरोबर.
हम्म.
यापुढे हे बाबा आपल्यासोबत असं मेहनत करायला पाहिजे आणि असे या महिलांना नेहमी गिफ्ट देत राहायला पाहिजे, नाही का मॅडम?
हो ना. आणि mahiladivas आजपासून आठवणीतच राहील.
<chuckles> आहे काय?
म्हणजे कधीच पण आठवणीतच होता, पण नेमका आज हे कार्यकाळ वाढला म्हणून.
आपल्यासाठी खूप मोलाचं आहे, नाही का? तुम्ही मागील प्रमाणे सांगितलं की माझ्या परिवारासाठी खूप मोलाचं आहे. मग एका महिलेच्या नात्याने तर पण तो होतच आहे बघा, नाही का?
हा ना सर, खूप परिस्थिती येऊन गेलेली सर आमच्या घरी, जाऊ द्या आता सांगायचं काय.
<clears throat> हां, तेच, तेच, तेच.
हम्म.
म्हणून आपण बाबा आपल्यासाठी करत आहे, म्हणून आपण पण नेहमी बाबांना समर्थन दिलं पाहिजे आणि बाबांचा जो लढा चालू आहे राज्य लेवलला, त्याला नेहमीच समर्थन देऊन आपण त्याच्या सहकार्य राहायला पाहिजे, नाही का मॅडम?
चांगलं. हा. हो ना.
हं.
आणि mahiladivas आज पहिला वाटतोय असं.
काय काय?
एवढे mahiladivas सेलिब्रेट केले, पण आज म्हणजे चांगलाच mahiladivas म्हणून.
बरोबर. ठीक आहे. चालेल, चालेल. म्हणूनच मी फोन केला होता मॅडम की बाबांबद्दल आपली प्रतिक्रिया जाणून घ्यायची होती आणि तुम्ही छान असं व्यक्तित्व केले बाबाबद्दल, म्हणून धन्यवाद मॅडम. हां.
Okay sir.
हां, ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद. बाय. नमस्कार मॅडम.
नमस्कार सर.
हां, निलेश सर बोलतोय. मी यासाठी फोन केला मॅडम की राज्य लेवलला आदरणीय तुकाराम बाबा आणि माननीय mantrigogawalesaheb साहेबांच्या मेहनतीमुळे आपल्याला जे 5 महिन्याच्या कालावधीचे यश भेटले, त्याबद्दल आपलं काय मत राहणार मॅडम?
तुकाराम बाबांनी गोगावले साहेबांमुळे हा 5 महिन्याचा कालावधी वाढवला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद बाबांना व साहेबांना.
हं, हं, हं,
यापुढेही बाबांनी आमच्या प्रशिक्षणार्थींसाठी अशीही मेहनत करावी आणि देखील त्यांच्या नेहमी पाठीशी आहोत.
हं, हं. खूप मेहनत केली.
अजून एकदा धन्यवाद खूप खूप.
हा काय? मग खूप मेहनत घेतली बाबांनी आपल्या सगळ्या प्रशिक्षणार्थींसाठी, नाही का मॅडम?
हां. हां.
हां, आपल्यासाठी ते देहूपासून तर मुंबईपर्यंत चालत जायचा निर्णय घेतला होता. जोपर्यंत प्रशिक्षणार्थींना न्याय भेटत नाही तोपर्यंत मी चालणार असं बाबा सांगत होते आणि ते मेहनत कुठेतरी यश आले, नाही का?
हां. हो हो.
त्यांच्यामुळे आज आपल्याला 5 महिन्याचा कालावधी वाढला आहे मॅडम. म्हणून जेवढं धन्यवाद सांगेल तेवढं कमी आहे. आणि यापुढे असं बाबांनी मेहनत करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे?
करायला पाहिजे, आपल्यासाठी आपल्यासाठी करता आहे ते, मग करायलाच पाहिजे पुढे पण.
आणि आपण पण समर्थन द्यायला पाहिजे त्यांच्या कार्याला, नाही का मॅडम?
हा सर, मला एक सांगायचं होतं
हां, बोला की.
की mahiladivas निमित्त बाबांनी व साहेबांनी महिलांसाठी खूप असं चांगलंगिफ्ट दिलं प्रशिक्षणार्थींसाठी कालावधी वाढवून, आणि हा दिवस आम्ही कधीच विसरणार नाही.
हं. हो काय मॅडम, खूप चांगली लाईन सांगितलं तुम्ही की आज mahiladivas निमित्ताने बाबांनी प्रशिक्षणार्थ्यांच्या आणि युवतींसाठी योग्य तो निर्णय घेतला, नाही का?
हो.
आणि कालावधी वाढवून म्हणजे युवतींसाठी खूप असा विषय चांगला झाला आणि सगळ्या महाराष्ट्रातील प्रशिक्षणार्थींसाठी.
हो.
आता यापुढे बाबांनी अशी मेहनत करत राहायला पाहिजे, नाही का मॅडम?
हा. हो सर.
हो, म्हणूनच मी फोन केला मॅडम की बाबांबद्दल आपलं काय प्रतिक्रिया आहे असं करून. ठीक आहे.
हो सर.
हां, ठीक आहे, ठीक आहे, चालतं.
हां.
बाय.
हां, thank you sir.
हां, नमस्कार मॅडम, निलेश सर बोलतोय.
नमस्कार सर.
हां, मग मी यासाठी फोन केला मॅडम की राज्य लेवलला जे आदरणीय तुकाराम बाबा आणि माननीय mantrigogawalesaheb जे आपल्यासाठी लढा देत होते, प्रशिक्षणार्थींचा कालावधी वाढायला पाहिजे करून, आणि शेवटी तो लढा त्या यश भेटलं आहे आणि 5 महिन्याचा कालावधी वाढून भेटला आहे. त्याबद्दल आपलं काय मत राहणार मॅडम त्यांच्या मेहनतीबद्दल?
सर, तुकाराम बाबांनी आणि गोगावले साहेबांमुळे, साहेबांनी जे काम, त्यांनी जे काम केलं आहे त्याच्यामुळेच आज प्रशिक्षणार्थ्यांच्या 5 महिने का होईना पण कालावधी वाढला आहे.
साहेबांनी. हां. हं, बरोबर.
तर त्यांचे जेवढे पण आभार मानावं तेवढं कमी आहे सर.
ओके.
आणि आज महिला दिन आहे,
हं, हं,
त्याच्यामुळे मी हे सांगू इच्छिते की युवतींसाठी पण खूप आनंदाची गोष्ट आहे सर की आज आम्हाला यश मिळाले आणि आम्ही पुढे काम करू शकतो.
हं. बरं. बरोबर. म्हणजे mahiladivas निमित्ताने आपल्याला युवतींसाठी सगळे चांगलं गिफ्ट दिले बाबांनी, नाही का, असं सांगायचं आहे.
हो सर. हो सर.
हो, आणि नेहमी सगळ्या महाराष्ट्राच्या युवतींनी बाबांना पण समर्थन केलं पाहिजे मॅडम, कारण की ते आपल्यासाठी लढा देत आहे, त्यांच्यामुळे आपला कार्य.
हो सर. हो सर, नेहमी समर्थन असणार सर, कारण ते आपल्यासाठी एवढं निस्वार्थपणे आपल्यासाठी एवढं करतात.
हा काय. बरोबर. देहूपासून तर मुंबईपर्यंत चालत जायचे दिंडीचं आयोजन केलं होतं मॅडम, ते आपल्यासाठीच. प्रशिक्षणार्थींना न्याय भेटायला पाहिजे, प्रशिक्षणार्थींना
हो हो.
हे करायला पाहिजे असं करून त्यांनी जी मेहनत केली कुठेतरी यश भेटलं नाही का?
हो. हो सर, त्यांच्यामुळेच शक्य झालं सर हे.
म्हणजे 5 महिने का कालावधी असेल ना, पण वाढीव झाला असं.
हां, हो सर.
यापुढे बाबांनी मेहनत करायला पाहिजे की नाही?
हो सर, करायला पाहिजे सर.
त्यांच्यामुळे जर सगळे प्रश्न सुटत असेल तर त्यांनी तर मेहनत करायला पाहिजे आणि आपण देखील त्यांना समर्थन करायला पाहिजे नाही का मॅडम?
हो सर, नेहमी समर्थन करणार.
ठीक आहे, म्हणूनच कॉल केलेला मॅडम. ठीक आहे, धन्यवाद. हां, ठीक आहे.
हो सर, ठीक आहे सर, thank you.
ठीक. हॅलो, नमस्कार मॅडम.
हां सर. नमस्कार सर.
हां, मी यासाठी फोन केला आहे की राज्य लेवलला जे आदरणीय तुकाराम बाबा आणि माननीय मंत्री गोगावले साहेबांनी प्रशिक्षणार्थींसाठी जी मेहनत केली आहे आणि त्यांच्यामुळे जो कालावधी वाढला आहे 5 महिन्याचा, त्याबद्दल आपलं काय मत आहे मॅडम?
सर हां, तुकाराम बाबा आणि साहेबांनी आपल्यासाठी खूप मेहनत घेतली सर, त्यांचे खूप खूप आभारी आहे.
हां.
त्यांच्यामुळेच आपल्याला 5 महिन्याची मुदतवाढ भेटली आहे. पुढेही असंच सहकार्य राहावं बाबांचं.
हां, खूप मेहनत घेतली दिवस रात्रभर बाबांनी.
हा, दिवस रात्र मेहनत घेतली सर त्यांनी आपल्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी, तर त्यांचे मनापासून आपण सगळे प्रशिक्षणार्थी आभारी आहोत सर.
हो, म्हणूनच मी फोन केला मॅडम की आपल्यासाठी जे राज्य लेवलला जे लढत आहे जे नेते, त्यांना आपलं पण सहकार्य असायला पाहिजे. जोपर्यंत ते आपल्यासाठी मदतीस आहे तोपर्यंत आपण त्यांच्या पण पाठीमागे असायला पाहिजे नाही का?
हो सर, सगळे आपण पाठिंबा करू आणि त्यांच्या पाठीमागे राहू सर आपण. हो सर.
म्हणूनच फोन केला मॅडम की बाबांचे जे कार्य चालू आहे ते प्रशिक्षणार्थींचे त्याचे काय फीडबॅक आहे म्हणून काय, तर सहकार्य आहे आपल्या सगळ्यांच्या त्यांच्यासोबत.
हो हो सर. हो सर, आपलं सहकार्य राहीलच कायम.
हो हो, ठीक आहे मॅडम, धन्यवाद. ठीक.
हां हां, चालेल सर, thank you sir.
नमस्कार मॅडम, निलेश सर बोलतोय.
नमस्कार सर.
हां, मी यासाठी फोन केला आहे की राज्य लेवलला आदरणीय तुकाराम बाबा आणि माननीय मंत्री गोगावले साहेब आपल्यासाठी जी मेहनत करत आहे त्याबद्दल आपलं काय मत आहे मॅडम?
हां. हो सर. आदरणीय तुकाराम बाबा आणि मंत्री गोगावले साहेबांनी आपल्यासाठी खूप मेहनत घेतली आणि यापुढे मेहनत करावी पाहिजे आणि त्यांच्या मेहनतीमुळे आपल्याला 5 महिन्याचा कालावधी वाढव भेटला.
हां. बरोबर.
म्हणून मी समर्थिक म्हणून नेहमी पाठीशी आहे.
बरोबर.
खूप खूप धन्यवाद तुकाराम बाबा आणि गोगावले साहेब, तुम्ही आमच्यासाठी एवढे मेहनत केली.
बरोबर. आपल्या सगळ्या प्रशिक्षणार्थींसाठी खूप मेहनत केली नाही का तुकाराम बाबांनी मॅडम?
हो सर.
आणि यापुढे पण मेहनत करायला पाहिजे, कारण की त्यांच्यामुळे आपल्याला 5 महिन्याच्या कालावधीचा वाढीव भेटला आणि यापुढे 5 महिन्यानंतर पण आपल्याला नेहमी पुढे अजून जेव्हा कालावधी वाढवायचा राहील तेव्हा देखील आपल्याला त्यांची मदत लागेल नाही का मॅडम?
हां ही. हो सर. हो सर.
हां, म्हणून म्हटलं की आपल्या जे प्रशिक्षणार्थी त्यांना कॉल करायचे आणि आपली प्रतिक्रिया जाणून घ्यायची की तुकाराम बाबांबद्दल आणि आदरणीय माननीय मंत्री साहेबांबद्दल. ठीक आहे मॅडम, धन्यवाद. हां हां, ठीक आहे, ठीक चालतं.
हो सर.
हॅलो, नमस्कार मॅडम, निलेश सर बोलतोय.
हां सर, नमस्कार.
मी यासाठी फोन केला होता की राज्य लेवलला जे आपल्यासाठी आदरणीय तुकाराम बाबा आणि माननीय मंत्री गोगावले साहेबांनी जी मेहनत केली, त्या मेहनतीमुळे आपल्याला आपल्याला 5 महिन्याच्या कालावधी वाढीव संधी भेटली आहे. त्याबद्दल आपण काय मत व्यक्त करणार मॅडम?
सर, तुकाराम बाबांना खूप खूप धन्यवाद, कारण यापुढे आपण 6 महिन्याचं प्रशिक्षण घेऊन मग आता घरीच थांबलो असतो, पण तुकाराम बाबांनी जो निर्णय घेतला तो अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेतला, कारण पुढचे जे 6 महिने वाढीव कालावधी दिला त्याने मग जे पुढची वाटचाल आहे मुलांची किंवा प्रशिक्षणार्थी होते त्यांचं खूप खूप त्यांनी असं मोलाचं कार्य केलं आहे.
हं, हं. बरोबर.
आणि पुढे सुद्धा जे तुकाराम बाबा जे काही हे निर्णय घेतील त्यांच्या पाठीशी आम्ही उभं राहणार आहे.
नेहमी सोबत राहणार.
हां.
हां, हां. म्हणजे आणि आपल्यासाठी ते नाही का देहूहून मुंबईसाठी दिंडी काढली त्यांनी, पायवाट निघाले, हे सगळं प्रशिक्षणार्थी ना, मग ते आपल्यासाठी मेहनत करत आहे, पण आपण पण त्यांना समर्थन दिलं पाहिजे.
हां.
हां. हॅलो.
हां.
हो, आणि त्यांच्या मेहनतीमुळे सगळं काम होतंय नाही का मॅडम?
हां सर. हो ना, हो ना, खूपच.
हां.
त्यांनी पायी दिंडी काढली, हे सगळं केलं, त्याच्यामुळेच मग आपल्याला पुढचे जे 5 महिने वाढीव कालावधी मिळाला.
हां ना. आणि त्यांनी जर मेहनत नाही केली असती तर कुठेतरी आपण क्वेश्चन मार्कवर राहिलो असतो आतापर्यंत एका.
कुठंतरी आपण आता असं तर 6 महिन्याचा कालावधी संपलाच होता ना सर, मग आता कुठेतरी घरीच थांबलो असतो आपण.
त्यांच्यामुळे आता प्रशिक्षणार्थींना पुढे परत रोजगाराची संधी भेटली नाही का मॅडम?
हो ना, खूप खूप चांगलं केलं त्याने.
म्हणजे जेवढं धन्यवाद
हां, तेवढं कमीच आहे.
सांगेल तेवढं कमी आहे बाबांसाठी.
खूप खूप धन्यवाद.
हां, ठीक. मग म्हणूनच फोन केला होता मॅडम की बाबांनी जे काम केलं आपल्यासाठी, मग त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे असं करून. हां. हां, ठीक आहे मॅडम, धन्यवाद.
हां, धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद.
नमस्कार मॅडम, निलेश सर बोलतोय.
हां, नमस्कार सर, बोला.
हां, राज्य लेवलला आदरणीय तुकाराम बाबा आणि माननीय mantrigogawalesaheb यांच्या मेहनतीमुळे आपल्या 5 महिन्याच्या कालावधी वाढीव झाला आहे मॅडम. त्याबद्दल आपण काय मनोगत व्यक्त करणार? हॅलो.
हॅलो.
हां. हॅलो.
हां, तुकाराम बाबांनी जे आपल्यासाठी केली ती आपल्यासाठी फायद्याचीच आहे आणि पुढंही त्यांनी आपल्याला असंच सहकार्य करत राहावं.
हं. बरोबर. बरोबर.
हां, आणि त्याच्या पुढं आता आपल्याला 5 महिन्याचे कार्यकाळ वाढलाय, ते बाबामुळे वाढलाय.
हं. हां. बरोबर.
तर आम्ही त्यांना धन्यवाद म्हणू इच्छितो.
बरोबर, बरोबर.
हं.
यापुढेही म्हणजे बाबांनी अशी मेहनत करायला पाहिजे की नाही?
हो, यापुढेही अशीच मेहनत आणि आपल्याला सपोर्ट करत राहायला पाहिजे.
हो, आणि बाबा मेहनत करत आहे म्हणून आपण पण नेहमी त्यांना समर्थन करायला पाहिजे नाही का मॅडम?
हो सर.
हां, त्यांच्या मेहनतीमुळे आणि माननीय गोगावले साहेबांच्या मेहनतीमुळे आज आज
साहेबांमुळे आज आपल्याला 5 महिन्याचा पुन्हा
5 महिन्याचा कालावधी वाढीव भेटला नाही का?
हां.
म्हणून त्याच्यानंतर मग 5 महिने पूर्ण झाले, त्याच्यानंतर सुद्धा आपला संघर्ष आहे मॅडम नाही का?
हो.
हो, म्हणून आपण त्यांना समर्थन करायला पाहिजे आणि हे आज जे बाबा जे करत आहे ते आपल्यासाठीच करत आहे.
हो सर.
हां, म्हणूनच हे फीडबॅक घ्यायचं होतं मॅडम, की बाबांची जे मेहनत घेतली त्याबद्दल आपण काय सांगणार असं करून.
हां.
ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद मॅडम. ठीक.
हो, ठीक आहे.
हं.